अवघ्या पुरंदरचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असणारा jay malhar म्हणजेच श्री खंडोबाराया. आणि या खंडोबा देवाचे मंदिर आपल्या पुरंदरची व अवघ्या महाराष्ट्राची शान आहे. जेजुरीचा खंडोबाराया याच्या दर्शनासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या विविध राज्यांमधून खूप सारे भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे ही गोष्ट सर्वांनाच माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून हा व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. आत्ताच मार मार्तंड देवस्थान ट्रस्टकडून खंडोबा देवाच्या भाविकांसाठी खूप मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पण त्याआधी तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपण या चॅनेलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला. तर मंडळी, सध्याच्या काळामध्ये मंदिरात येताना मंदिरांचे पावित्र्य जपले जावे यासाठी राज्यभरातील विविध मंदिरांमध्ये ड्रेस कोड जारी करण्यात आले आहेत. त्यामध्ये आता पुण्या पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथे असणाऱ्या श्री खंडोबा देवाच्या मंदिराचा देखील समावेश होत आहे. आत्तापर्यंत राज्यातील पाचशे अठ्ठावीस मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. मंदिराचे पावित्र्य जपले जावे हाच यामागचा उद्देश असून यासाठी लोकांनी सहकार्य करावे असे आवाहन देवस्थान समितीकडून करण्यात येत आहे. आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजेच आपला खंडोबाराया. या खंडोबारायाच्या दर दर्शनासाठी अनेक भाविक भक्त लांबून लांबून या मंदिरात जेजुरीत येत असतात. आणि या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी दोन ते चार दिवसांपूर्वी वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला आहे. विशेष म्हणजे ट्रस्टकडून त्यासाठीची नियमावली देखील जाहीर करण्यात आली आहे. यापुढे जेजुरीच्या मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आला आहे. त्यामुळे पाश्चिमात्य म्हणजेच वेस्टर्न कपडे परिधान करून भाविकांना जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेता येणार नाही.
दरम्यान जेजुरी देवस्थानचा हा नियम केवळ जेजुरीतील खंडोबा देवस्थानसाठीच लागू असणार आहे. आणि त्यामुळेच पुरुष व महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही, असं देवस्थान ट्रस्टकडून स्पष्ट करण्यात आले आहे. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट्स, स्कर्ट असा व तत्सम कपडे घालून देवदेव देवदर्शनास गडावर येण्यास बंदी आहे. गुडघ्याच्या वरती असणारे किंवा आखूड कमी कपडे ट्रस्टला अपेक्षित नाहीत. त्यामुळेच असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन स सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीने भाविकांना करण्यात आले आहे. महिला आणि पुरुष लोकांसाठी हे नियम सारखेच असणार आहेत. दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारची भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेली चालणार आहे, असेही मंदिर ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेजुरीला देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी आजपासूनच हे नियम पाळायचे आहेत. तसं पाहायला गेलं तर हा निर्णय अगदीच योग्य आहे, कारण आपण देवाच्या दर्शनासाठी जाताना कशाला हवीत ना तोकडी कपडे. दर्शनासाठी जाताना मनामध्ये फक्त भक्तिभाव असणे गरजेचे आहे. त्यामुळे म्हणूनच तर आपल्या भारताचा आणि महाराष्ट्राचा आणि त्याचबरोबर आपल्या मंदिरांचा वारसा जपणे हे आपले प्रमुख कर्तव्य आहे आणि ते पाळण्यासाठी या नियमांना कुठेही तडा जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. त्यामुळे इथून पुढे या खंडोबारायाच्या दर्शनासाठी येताना या नियमांचे आवश्यक पालन करावे आणि देवस्थान ट्रस्टचा हा निर्णय आपल्याला योग्य वाटला की अयोग्य ते नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.